कसबा सांगाव यांनी नांदणी मठामध्ये पंचवीस वर्षे असलेली महादेवी हत्तीण ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ही वनतारा या संस्थेला दिली आणि ती हत्तीण जात असताना गेले आठवडाभर जे वातावरण त्या विभागामध्ये आणि संपूर्ण जैन समाजामध्ये असंतोष पसरलेला आहे, यावर आत्ताच मला त्यांनी निवेदन दिलेलं आहे. कालच या वनताराचे सी ओ यांना कोल्हापूरमध्ये आणण्यात आलं होतं आणि त्यांनी सांगितलं की बाबा सर्वोच्च न्यायालयाच्या काय कारवाई असेल ती करून आम्ही ही हत्तीण परत द्यायला तयार आहे किंवा या हत्तीणीसाठी आम्ही वनताराचा एक विभागसुद्धा आम्ही नांदणी येथे काढू. आता सुप्रीम कोर्टामध्ये जी केस आहे यामध्ये पेटा ही जी संस्था आहे ती प्राण्याचं संरक्षण व्हावं यासाठी काम करते आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयापर्यंत या जनावरांची देखभाल चांगली होणार नाही म्हणून अशा पद्धतीनं देशभर ते काम करतात. आता ज्या ज्या वेळा या तारखा चाललेल्या होत्या त्या त्यावेळेला वास्तविक म्हणजे ही गोष्ट काही आम्हाला माहितीच नव्हती. यामध्ये आपण आपली भूमिका मांडली का नाही मला माहिती नाही, परंतु दुर्दैवानं सुप्रीम कोर्टानं निकाल दिला आणि या हत्तींना आपल्याला तिकडे पाठवावं लागलं. तर जैन समाजामध्ये हत्ती हत्तीबद्दल फार मोठ्या भावना आहेत. पंचकल्याण पूजा असेल, त्यांच्या जे जे धार्मिक कार्य आहेत त्याला हत्तीला फार मोठं महत्त्व आहे आणि म्हणून ही हत्ती पंचवीस वर्ष या सगळ्या नांदणी आणि सगळ्या जैन समाजाने त्याचा चांगला सांभाळ केलेला होता. आता एकंदरीत सगळं बघितल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की सर्वोच्च न्यायालयामध्ये रिव्ह्यू पिटिशन टाकावं आणि या रिव्ह्यू पिटिशनला खर्च येणार आहे, यासाठी चांगल्यातल्या चांगल्या कायदेशीर वकिलाचा सल्ला घेणं आणि याला फाईट करणं हे काम आपल्याला करावं लागेल. यासाठी जी लागेल ती मदत मी करायला तयार आहे. यासाठी हत्तीण परत आणण्यासाठी आपण सर्वांनी संकल्प केलेला आहे. आपल्या सर्वांच्या पाठीशी मी आहे.